नमस्कार मित्रांनो, हे बघा, तुम्ही मागं बघू शकता. आता या ठिकाणची बघा हे वावर तसंच आणि या साईडचे वावर बघा लवकर नांगरून झाले. म्हणजे <clears throat> पाऊस हा 7 जून नंतर येत असतो, तर पावसाचं आगमन जवळ 15 मेपासून 16 मेपासून पाऊस येतो, तर आजपर्यंत उघडाना. महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि <clears throat> त्या पावसामुळं <clears throat> ज्या शेतकऱ्यांनी वावर लवकर तयार नाही केले त्या सगळ्या शेतकऱ्यांचे वावरं असे गवतांनी भरलेले आहेत. म्हणजे <clears throat> पावसाचं आगमन लवकर झाल्यामुळे बरेचसे तारणं उडलेली आहे. अजून कंपन्यांचं बीसुद्धा मार्केटमध्ये आलेलं आलेलं नाही आहे, बरंचसं बी रेडी नाही आहे. त्यामुळं आता पेरणी लोक काय करतात, लोक मात्र शक्यतो गुरांचा चारा, मूग, वाटाणा ही पेरू शकतात हा अहमदनगरच्या भागामध्ये. आणि हे बघा, तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी सुद्धा नांगर राहिलेली आहे, वावर नीट केली नाही कारण पावसाचं आगमन लवकर झाले. बरेच शेतकऱ्यांचे वावर नीट करायचे राहिलेले आहेत. वावरात पाऊस आल्यामुळे गवतं झालेले आहेत. हे बघा, तण झालं. आता ह्याला नांगरट कशी करावा, वापसा कधी होईल? आता हे पाऊस 30 तारखेपर्यंत पाऊस सांगितला, अजून 7 दिवस पाऊस सांगितलेला आहे. <clears throat> त्यामुळं जवळपर्यंत पाऊस उघडण्यापर्यंत लोक शेजारी इथं शेजारी पेरणी होईल आणि हे वावर असंच राहील. म्हणजे ह्या वावरामध्ये लवकर पीक येईल आणि ह्या वावरामध्ये पीक लवकर येईल आणि याच्यामध्ये पीक लेट येईल, असं फरक होणार आहे. त्यामुळं आता त्याला इलाज नाही, कारण की पावसाचं आगमनच लवकर झालं आहे आणि काही शेतकरी गहाळ पडल्यामुळं त्यांना उशिरा पेरणी करावं लागली. आता वापसा होईल, नांगरट होईल, मग पेरणार आणि हे डायरेक्ट पेरणार, असा फरक होणार आहे. चला, नमस्ते. हे बघा, पाऊस लवकर आल्यामुळे या ठिकाणी कांदे होते, कांदे उचलून शेडमध्ये टाकले आणि वावर नांगरायचं होतं, तर या ठिकाणी बघा पाऊस सुरू झालेला आहे. त्यामुळं बरेचसे वावर असे तण वाढलेलं आहे, नीट करायचे राहिलेले आहेत.